प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगाव पूर्व चौकाव शिशुविहार विहार सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे वाईसाईट बोलायचे अरे

आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृतज्ञ शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढंच सांगेन यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती दृश्य शत्रु मारुनी आ होती 开始。谢谢谢谢